नमस्कार मित्रांनो, आज आपण एका मोठ्या आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. AIवर भारतात बंदी येणार का? ChatGPT आणि DeepSeek यांसारख्या AI टूल्सला भारत सरकारने चेतावणी का दिली आणि वित्त मंत्रालयाने या चॅटबॉट्सवर संशय का व्यक्त केला आहे? हे टूल्स आपण रोजच्या आयुष्यात मोठी क्रांती घडवत आहेत, पण त्याचवेळी यामुळे काही धोकेही निर्माण होत आहेत. सरकार आणि तज्ज्ञ यावर काय म्हणत आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं मत नक्की कळवा. AIच्या बंदीमागचं कारण, सरकारची चिंता. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की ChatGPT आणि DeepSeek सारखी AI tools जगभरात मोठ्या प्रमाणावर वापरली जात आहेत. पण सरकार आणि वित्त मंत्रालयाला या तंत्रज्ञानाबाबत काही मोठ्या चिंता आहेत. पहिली मोठी समस्या, चुकीची माहिती आणि दिशाभूल करणारा डेटा. AI chatbots अनेकदा अचूक माहिती देतात, पण काही वेळा ते चुकीची किंवा अपूर्ण माहिती देऊ शकतात. याचा गैरफायदा घेऊन समाजात चुकीची माहिती पसरवली जाऊ शकते. दुसरी महत्त्वाची चिंता, सायबर सुरक्षा आणि डेटा प्रायव्हसी. AI tools वापरणाऱ्या लोकांचे संवेदनशील डेटा, आर्थिक माहिती, पासवर्ड्स किंवा खाजगी माहिती सुरक्षित आहे का? हाच मोठा प्रश्न आहे. AI chatbots कधीकधी डेटा लीक करू शकतात किंवा हॅकिंगसाठी वापरले जाऊ शकतात. तिसरी मोठी चिंता, AIमुळे जॉब्सवर परिणाम. बरेच लोक विचारतात की AIमुळे आपली नोकरी जाईल का? याचे उत्तर हो आणि नाही दोन्हीही आहेत. काही कंपन्या AI वापरून आपले काम जलद आणि स्वस्त करू इच्छितात, पण यामुळे काही पारंपरिक नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात. त्यामुळे सरकारला याबाबत धोरण तयार करावे लागणार आहे. 3. वित्त मंत्रालयाची मोठी चेतावणी, AIचा धोका. भारताच्या वित्त मंत्रालयाने नुकतीच मोठी चेतावणी दिली आहे. त्यांच्या मते AI चॅटबॉट्सचा वापर फसवणुकीसाठी होऊ शकतो. डीप फेक व्हिडिओज आणि व्हॉइस क्लोनिंगचा धोका. AIच्या मदतीने आता खोटी व्हिडिओ आणि ऑडिओ तयार होत आहेत. याचा वापर फसवणुकीसाठी किंवा राजकीय हस्तक्षेपासाठी होऊ शकतो. ऑनलाईन फसवणूक आणि स्कॅम वाढू शकतात. काही फसवणूक करणारे लोक AIच्या मदतीने लोकांना बनवण्याचा प्रयत्न करू शकतात, जसे की बँकेच्या नावाने बनावट कॉल्स, फसवे ईमेल आणि खोटी गुंतवणूक स्कीम्स. म्हणूनच भारत सरकार AIच्या वापरावर कडक नियंत्रण आणण्याचा विचार करत आहे.
आता त्यासंबंधी भारत सरकारचा पुढील निर्णय काय आहे? AIवर पूर्ण बंदी येईल काय? याच्याविषयी आपण चर्चा करू. तर काय होऊ शकतं? AIच्या वापरासाठी कडक नियम येऊ शकतात. डेटा प्रायव्हसी कायदे आणले जाऊ शकतात. सरकारी संस्थानांमध्ये AI वापरण्यावर मर्यादा येऊ शकतात. भारतात स्वतंत्र AI model विकसित करण्यावर भर दिला जाऊ शकतो. याचा अर्थ असा की ChatGPT आणि DeepSeek यांसारख्या टूल्स भारतात वापरता येतील, पण त्यांच्यावर मर्यादा घातल्या जातील. तुमचं मत काय? मित्रांनो, आता प्रश्न आहे की AIवर बंदी योग्य आहे की नाही, की फक्त योग्य नियमन असावं? तुम्हाला काय वाटतं? AI भारतासाठी फायद्याचा आहे की धोकादायक? तुमच्या मते सरकारने कोणतं पाऊल उचलावं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा.